नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी सुदाम मोरे यांच्या कुटुंबाला दिली 1 लाखाची मदत. दुष्काळी जिल्ह्याची पाहणी करण्यासाठी उद्या उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे 63 आमदार नांदेड जिल्हा दौऱ्यावर. फरांदेनगर पावडेवाडीला जोडणाऱ्या 35 मीटरच्या रोडचे भूमिपूजन संपन्न. फेफरे आजारावर 22 डॉक्टरांच्या टीमचे रोगनिदान. नगरसेवक संतोष चारी यांच्या प्रभागात स्वच्छता मोहीम. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे हे आज दुष्काळी मराठवाड्याची पाहणी करून परतले असतानाच विरोधी पक्ष म्हणून शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे हे देखील उद्या आपल्या 63 आमदारांसोबत नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात ते विष्णुपुरी जलाशयाला भेट देणार असून आत्महत्याग्रस्त शेतकरी सुदाम मोरे यांच्या कुटुंबाला देखील भेट देणार आहेत.
राज्याचे नूतन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दुष्काळी नांदेड जिल्ह्याचा दौरा करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी मदत जाहीर केली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह विरोधी पक्षनेते एकनाथ शिंदे व शिवसेनेचे 63 आमदार उद्या नांदेड जिल्ह्यातील दुष्काळाची पाहणी करण्यासाठी नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत.
शिवसेनेचे पक्षप्रमुख हे गोरगरीब जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी या जिल्ह्यामध्ये येत आहेत.
मराठवाड्यामध्ये दुष्काळी झळा अधिक तीव्र झाले असून शेतकरी वैफल्यग्रस्त झालेला आहे. या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी शिवसेनेच्या 63 आमदाराचा हा दौरा असून या दौऱ्यामध्ये हे लोकप्रतिनिधी जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील स्थानिक प्रशासनाशी देखील याबाबत चर्चा करणार आहेत, असे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा आमदार हेमंत पाटील यांनी सांगितले आहे.
शिवसेना अतिशय संवेदनशील आहे आणि ही संवेदना दाखवण्यासाठी शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहेत आणि या आत्महत्यांच्या प्रती शिवसेनेची जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी, त्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी माननीय उद्धवसाहेब ठाकरे या नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना एकरी 10,000 म्हणजेच हेक्टरी 25,000 रुपये मदत मिळावी अशी मागणी शिवसेनेच्या शिष्टमंडळाने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव खडसे यांच्याकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये सन्माननीय विरोधी पक्षनेते व सर्व शिवसेनेचे आमदार सहभागी झाले होते.
अत्यल्प पाऊस, नापिकी आणि दुष्काळाने होरपळणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून काही प्रमाणात दिलासा मिळालेला असतानाच विरोधी पक्ष असलेल्या शिवसेनेचे आमदार देखील जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यानंतर नागपूर येथे हिवाळी अधिवेशन संपन्न होणार आहे. या अधिवेशनामध्ये राज्य शासन आणि विरोधी पक्ष म्हणून शिवसेना काय भूमिका घेतात आणि शेतकऱ्यांना दुष्काळी योजना अथवा दुष्काळी निधी म्हणून काय देतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. उद्या शिवसेनेचे 63 आमदार नांदेड जिल्हा दौऱ्यावर येत असल्याने जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांची तर धांदल उडणारच आहे. त्याचबरोबर शहरातील वाहतुकीचा प्रश्न देखील चव्हाट्यावर येणार आहे.
महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आपल्या नांदेड जिल्हा दौऱ्यात तालुक्यातील अल्पभूधारक तरुण शेतकरी सुदाम मोरे या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. यावेळी त्यांनी या कुटुंबाला 1 लाखाची मदत देऊ केली.
नांदेड शहराला लागूनच असलेल्या बाभुळगाव येथील अल्पभूधारक शेतकरी सुदाम माधव मोरे या 27 वर्षीय शेतकऱ्याने मागील महिन्यामध्ये आत्महत्या केली. या शेतकऱ्यावर केवळ 22,000 रुपयांचे पीक कर्ज होते, परंतु यावर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे सुदाम मोरे यांच्या शेतात केवळ 1.5 क्विंटल सोयाबीनचे उत्पन्न झाले. अल्प उत्पन्नामुळे मोरे चिंतित होते, त्यामुळे त्यांनी वैफल्यात जाऊन आत्महत्या केली. सुदाम मोरे यांच्या आत्महत्येमुळे उघड्यावर पडलेल्या त्यांच्या कुटुंबियांना आज महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी सुदाम मोरे यांच्या पत्नी रूपा मोरे, आई अन्नपूर्णाबाई, वडील माधवराव मोरे, भाऊ भुजंग मोरे यांची त्यांनी आस्थेवाईक चौकशी केली. त्याचबरोबर सरकारच्या वतीने त्यांना मदत म्हणून 1 लाख रुपये देखील दिले. यावेळी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्यासोबत आमदार हेमंत पाटील, जिल्हाधिकारी धीरज कुमार, तहसीलदार महादेव किरवले, विभागीय अधिकारी जयराज कारभारी, कृषी अधिकारी पडवळ, सरपंच आनंदगिरी यांच्यासह भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धनाजीराव देशमुख, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, भाजपाचे जिल्हा प्रवक्ता प्रवीण साले, देवीदास राठोड, व्यंकटेश साठे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिलीप सिंह सोडी यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे जिल्ह्यातील शेतकरी वैफल्यामध्ये आहेत. आज एकनाथ खडसे यांनी सुदाम मोरे यांच्या कुटुंबियांना भेट देऊन प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या फरांदे नगर आणि पावडेवाडी ग्रामपंचायतीतील जोडणाऱ्या केवळ 35 मीटरच्या रस्त्यावरून दोन्हीकडच्या नागरिकात वाद होत होते. शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देशमुख आणि ग्रामपंचायत सदस्य बंडू पावडे यांच्या पुढाकाराने हा वाद मिटून आज या रस्त्याच्या बांधकामाचे भूमिपूजन झाले.
नांदेड शहराच्या पश्चिमोत्तर भागात असलेल्या फरांदे नगरला लागूनच महानगरपालिकेची हद्द संपुष्टात येते. या कॉलनीला लागूनच असलेल्या पावडेवाडी ग्रामपंचायतीचा भाग देखील येथूनच सुरू होतो. नांदेड महानगरपालिका आणि पावडेवाडी ग्रामपंचायत या दोन्ही भागांना जोडणारा 35 मीटरचा रस्ता असून मागील काही दिवसापासून हा रस्ता दोन्ही बाजूच्या नागरिकात असलेल्या मतभेदामुळे दुर्लक्षित राहिला होता. त्यामुळे काबरानगर, तिरुमलानगर, यशनगरी, वेदांतनगर, जागृत हनुमाननगर येथील नागरिकाला जाण्या येण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत होते. नांदेड उत्तरचे शिवसेनेचे उमेदवार मिलिंद देशमुख यांच्यासह पावडेवाडी ग्रामपंचायतीचे उमेदवार तथा शिवसेनेचे नेते बंडू पावडे यांनी या प्रकरणी मध्यस्थी करून या रस्त्याच्या वादाचा प्रश्न निकाली काढला. आज या रस्त्याच्या बांधकामाला सुरुवात झाली असून या रस्त्याचे भूमिपूजन दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले.
या भागातील या नागरिकांना जाण्याच्या रस्त्याचा मार्ग अडकलेला होता. दोन्ही तिन्ही सर्व कॉलनीतल्या नागरिकांच्या सामंजस्य बैठकीने आणि एकमेकाच्या सहकार्याने हा मार्ग नागरिकांसाठी मोकळा झालेला आहे. तरी आज त्यांना रस्त्याला जय श्रीराम मार्ग असं नाव देऊन उद्घाटनही झालेलं आहे.
बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला हा मार्ग काबरानगरवासियांच्या शेजारी धर्मामुळे आज सुरळीत चालू झालेला आहे. या सर्व कार्यक्रमाला तिरुमला नगर, यशनगरी, वेदांत नगर, जागृत हनुमान नगर आणि काबरानगर येथील
केवळ 35 मीटरचा असलेला हा रस्ता दोन्ही भागातील नागरिकांच्या मतभेदाचे कारण बनला होता. रस्त्याच्या वादामुळे मात्र दोन्हीकडच्या नागरिकांना जाण्या येण्यासाठी आणि वाहतुकीसाठी अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागत होते. आता हा रस्ता नव्याने तयार होत असून या भागातील नागरिकांच्या जाण्या येण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
प्रामुख्याने लहान बालकांना होणाऱ्या फेफरे या आजारामुळे मुले वारंवार बेशुद्ध पडतात. या आजारावर सहसा स्थानिक पातळीवर उपचार होत नाही. आज श्री गुरु गोविंद सिंगजी शासकीय रुग्णालयात मुंबई येथून आलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने 600 रुग्णांवर उपचार केले.
फेफरे अर्थात फिट्स या आजारामुळे मुलांचे बालपण एक प्रकारे हिरावून जाते. मुलांच्या वर्तनात नको ते बदल होतात, त्यामुळे पालकांसहित कुटुंबियांमध्येही नैराश्य पसरते. या आजारावर क्वचितच विश्वासार्ह असे उपचार होतात. रुग्णांची वाढत जाणारी संख्या पाहता एपिलेप्सी फाउंडेशनच्या वतीने राज्यभरामध्ये फेफरे या आजारावर रोगनिदान शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. राज्यातील विविध ठिकाणी या रुग्णांवर उपचार केले जात असून दर महिन्याला फेफरे आजार रोगनिदान शिबिरे देखील आयोजित केली जात आहेत. आज शहरातील श्री गुरु गोविंद सिंगजी जिल्हा रुग्णालयामध्ये या आजाराच्या रुग्णांवर उपचाराचे आयोजन करण्यात आले होते. त्याकरिता एपिलेप्सी फाउंडेशनच्या वतीने 22 तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आमंत्रित करण्यात आली होती. एपिलेप्सी फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर निर्मल सूर्या यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्र में, पूरे महाराष्ट्र में अभी तक 34 शिविर लिए पूरे हर जिले में, और वो जिले नंदुरबार से लेके जवाहर से लेके चंद्रपुर से लेके गढ़चिरौली तक। हमारा जो उद्देश्य है महाराष्ट्र में, ये मिर्गी की जो बीमारी है उसके मरीजों को तपास किया जाए और उनको औषध करके उपचार दिया जाए।
जिल्हा रुग्णालयामध्ये आयोजित केलेल्या या शिबिराला जिल्ह्यासह बाहेरील जिल्ह्यातून जवळपास 650 रुग्ण दाखल झाले होते. त्यामुळे आज जिल्हा रुग्णालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत होती. रुग्णांवर सकारात्मकरित्या उपचार सुरू असल्याचे डॉक्टर शिंदे यांनी सांगितले.
एपिलेप्सी हा आजार जर आपण प्रॉपर केअर घेतली, प्रॉपर औषधोपचार घेतला तर तो चांगल्या प्रकारे नियंत्रणात राहू शकतो आणि या रुग्णाची विशेष काळजी घेतली पाहिजे, फॅमिली मेंबर्सची काउन्सिलिंग झाली पाहिजे. ह्या गोष्टी सगळ्या आज या शिबिरामध्ये शिकवल्या गेलेल्या आहेत आणि दर 3 महिन्यांनी साधारणतः अशा प्रकारचं शिबिराचं आयोजन करण्याचा आमचा मानस आहे.
प्रामुख्याने लहान मुलावर आघात करणाऱ्या या रोगावर उपचार सहज आणि शक्य आहेत, परंतु रुग्णासह रुग्णाच्या नातेवाईकांकडून रोजच्या औषधोपचाराकडे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष होते अशी या डॉक्टरांची तक्रार आहे. तरी देखील सामाजिक भावनेतून व्यवसायापलीकडे जाऊन एपिलेप्सी फाउंडेशनने सुरू केलेला हा उपक्रम कौतुकास्पद म्हणावा लागेल.
आज नगरसेवक संतोष चारी यांनी आपल्या प्रभागात स्वच्छता मोहीम काढून नागरिकांना देखील परिसर स्वच्छ ठेवण्याचे आवाहन केले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मोहिमेची सुरुवात केल्यानंतर आता संपूर्ण देशभरातील विविध सामाजिक संघटना, पक्ष, त्याचबरोबर प्रशासकीय संघटना आणि अधिकारी कर्मचारी देखील आपापला परिसर स्वच्छ करत आहेत. नांदेड शहरामध्ये देखील स्वच्छ भारत मोहिमेला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. भाजपाचे सर्वच नेते आपापल्या भागामध्ये या मोहिमेला प्रतिसाद देत स्वच्छता करत असून नागरिकांना देखील स्वच्छता राखण्याचे आवाहन करत आहेत. अलीकडच्या काळामध्ये नांदेड उत्तरचे भाजपाचे उमेदवार सुधाकर पांढरे यांच्या नेतृत्वाखाली रोजच वेगवेगळ्या प्रभागामध्ये स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. आज नगरसेवक संतोष चारी यांच्या कैलासनगर या भागामध्ये ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. आजच्या ह्या मोहिमेमध्ये नगरसेवक संतोष चारी यांच्यासोबत विकी कदम, राजू क्षीरसागर, राहुल वाघमारे, सोनू कल्याणकर, रमेश दात्रे, लक्ष्मीकांत साठे, सुशांत जोंधळे, विजय मुखेडकर त्याचबरोबर भाजपाचे कार्यकर्ते सहभागी होते.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी सुदाम मोरे यांच्या कुटुंबाला दिली 1 लाखाची मदत. दुष्काळी जिल्ह्याची पाहणी करण्यासाठी उद्या उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेचे 63 आमदार नांदेड जिल्हा दौऱ्यावर. फरांदेनगर पावडेवाडीला जोडणाऱ्या 35 मीटरच्या रोडचे भूमिपूजन संपन्न. फेफरे आजारावर 22 डॉक्टरांच्या टीमचे रोगनिदान. नगरसेवक संतोष चारी यांच्या प्रभागात स्वच्छता मोहीम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.